कर्जत तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असलेली पाषाणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये उभारण्यात आलेल्या बहुतांशी गृह संकुलाची कामे होत असताना बिनशेती परवाना व बांधकाम परवानगीच्या नियम अटी शर्तींचं उल्लंघन झाल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. या गृहसंकुलांमधून निघणारे सांडपाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात तसेच जवळच्या उल्हास नदीत जात आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होण्याची भीती असून उल्हास नदीचे पाणी देखील प्रदूषित होऊ शकते. तसेच पाषाणे परिसरात विकास होत असताना पर्यावरणाचा ऱ्हास देखील सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते उत्तम पालांडे यांनी सांगितले.
पाषाणे ग्रुप ग्रामपंचायतमधील होत असलेल्या शहरीकरणाचा आम्हाला आनंद आहे आणि हे होत असलेले शहरीकरण हे आमच्यासाठी पण एक आनंदाची बाब आहे. परंतु इथे होत असलेले शहरीकरणाचं शासनाने दिलेल्या असलेल्या नियम आणि अटी ह्या यांचं पालन विकासक म्हणजेच बिल्डर्स लोक करत नाही असं कुठेतरी जाणवलंय. बहुतांशी ठिकाणी एस टी पी प्लांट आहेच नाही आणि तसंच बहुतांशी ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकार केलेलाच नाहीये. आता तुम्ही पाहत आहात जगाच्या निसर्गाचं असमतोल किती चालू आहे आणि आत्ताच मागच्या महिन्यात तुम्ही बघितलं असेल तर पाषाणेसारख्या गावात सुद्धा बेचाळीस डिग्री टेम्परेचर, त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर झालं होतं. अशा निसर्गाचा असमतोल होत असताना आपण पर्यावरणाचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्या हेतूनी सर्व बिल्डर्सनी शासनाचे जे नियम दिलेले आहेत, proper S T P plant बनवणं तसंच रेन वॉटर हार्वेस्टिंग हा बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आज विकासक बिल्डर्स प्रोजेक्ट पूर्ण करतील, त्यानंतर निघून गेल्यानंतर जे सोसायटीतील नागरिकांना त्रास सहन करावा लागेल तो नाही झाला पाहिजे, अशी माझी सर्व बिल्डरांना विनंती आहे. त्यामुळे त्यांनी शासनाच्या ज्या अटी दिल्या आहेत त्या अटींप्रमाणे काम करावं अशी माझी विनंती आहे. तसेच मलाही प्रश्न पडलेला आहे की बऱ्याच ठिकाणी शासनाने सुद्धा ओसी ओसी दिलेली आहे, परंतु त्या बिल्डिंगमध्ये जर रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि एस टी पी प्लांट नसेल तर ओसी कुठल्या बेसवर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिली हाही प्रश्नचिन्ह माझ्यासमोर पडलेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्वांना की निसर्गाचं रक्षण करण्यासाठी किंवा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे होऊन सर्वांनी हा लढा लढवावा लागेल. रेन वॉटर हार्वेस्टिंग ही काळाची गरजच आहे. त्यामुळे आपणास विनंती करतो बिल्डरांना बिल्डरांना सर्व की हे पूर्ण करावं आपण.